नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchpre ह्या मालिकेमध्ये ना आता जीवा आणि नंदिनीची प्रेमाची केमिस्ट्री सुरू होणार आहे, पण त्याचबरोबर ही रम्या मात्र वाघिणीचं रूप घेणार आहे बरं का. तर चला जाणून घेऊया ते कसं. तर होतं असं की सकाळी सकाळी रम्या आणि वसुधा दोघीही नाश्ता करत असतात. नाश्ता करत असताना अचानक काव्याचा विषय निघतो. तर वसुधा म्हणते, बाई ही काव्या घरी आल्यामुळे खूपच प्रॉब्लेम झाला आहे. पुढे लगेच वसुधा म्हणते, ही मांजर घरात आल्यामुळं ना आता तो पार्थ पुन्हा तिच्या प्रेमात नाही पडला मग बरं होईन. तर लगेच रम्या म्हणते, आई मी असं होऊनच देणार नाही. ती काव्या जर मांजर असेल ना तर पार्थसाठी मी वाघीण होईन आणि वाघीण होऊन मी त्याचं प्रेम परत माझ्याकडं खेचत आणणार बघच तू. वसुधा म्हणते, बाई असंच हो गं, तुझं प्रेम तुला परत मिळो. तर इकडे आता जीवाने ना त्याचे काही फोटो जे नंदिनी आणि त्या दोघांचे असतात ते इंस्टाग्रामवरती पोस्ट केलेले असतात. नंदिनीही इंस्टाग्राम बघत असते आणि अचानक तिला ते फोटो दिसतात. चुकून नंदिनीकडून त्या फोटोला लाईक पडतं. तर इकडे लगेच जीवाला कळतं. जीवा लगेच म्हणतो, अरे बापरे, नंदिनीने फोटोला लाईक केलं म्हणजे नंदिनीसुद्धा मला मिस करते. तर जीवा लगेच नंदिनीला फोन करतो. तर लगेच नंदिनीकडून म्हणते, चुकून माझ्याकडून त्या फोटोला लाईक झालं आहे, बाकी काही नाही. जीवा म्हणतो, चुकून तर चुकून, पण आपल्या दोघांचा फोटो तुझ्यासमोर आला ना हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि मला माहिती नंदिनी तू मला आज पण तेवढंच मिस करते जेवढं मी तुला मिस करतोय. नंदिनी म्हणते, तसं काही नाही आहे. तर जीवा म्हणतो, मग कसं आहे ते तरी सांगशील का? तर नंदिनी म्हणते, मला बोलायचंच नाही आहे. जीवा म्हणतो, नको बोलू, पण तुझा आवाज ऐकला माझं मन प्रसन्न झालं. आजचा माझा दिवस एकदम मजेत आणि आनंदात जाणार. मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, जीवा आणि नंदिनी एकत्र येतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.